एकतर युपी बिहार म्हटलं की अवघड किस्से ऐकायला येतात, त्यात आता हे एक प्रेमवेड प्रकरण. म्हणजे हे तिकडेच होते असे नाही, आपल्याकडे पण होतं, पण काही गोष्टी आपल्या डोळ्यासमोर दिवसेंदिवस येत नाही. कधी आईबापाला काही कमी आहे विचारलं का रे पोरांनो? मुलींसाठी पार जीव द्यायला तयार होतात. व्हिडिओमध्ये बघू शकता, मुलीसाठी प्रियकराने चक्क जीवाची बाजी लावली आणि स्टंटबाजी पडली त्याला महागात. आणि एवढं करून पण मिळालं काय तर बघा शेवट. व्हिडिओत पुढे बघ व्हिडिओ पुढे बघण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक जरूर करा. युपीतील बलिया येथे एका तरुणाने आपल्या प्रेयसीच्या घरासमोर स्वतःवर पेट्रोल ओतून घेतले आणि नंतर स्वतःला पेटवून घेतले. स्वतःला पेटवताच एकच खळबळ उडाली. आगीच्या ज्वाळांनी वेढलेला तरुण स्वतःला वाचवण्यासाठी धावत राहिला. कसा तरी आग विझवण्यात आली. तरुण अनेक दिवसापासून मुलीच्या कुटुंबावर लग्नासाठी दबाव आणत होता. ही घटना फे ही घटना फेफना पोलीस स्टेशन परिसरातील अमदरी गावातील आहे. तरुणाला जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. तेथून त्याची प्रकृती गंभीर झाल्याने त्याला आता वाराणसीला रेफर करण्यात आले आहे. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे आणि ती तुम्ही बघू शकता. आता सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. अमदरी येथील रहिवासी पंचवीस वर्षीय फयाज अहमद याचे एका किशोरीसोबत बऱ्याच काळापासून प्रेमसंबंध होते. दोघांनाही लग्न करायचे होते, पण मुलीचे कुटुंब त्यात अडथळे निर्माण करत होते असे सांगितले जात आहे. यूपी क्राईम गुजरातमध्ये काम करणारा तरुण सोमवारी रात्री गावाला आला. सकाळी तो हातात पेट्रोल भरलेली बाटली घेऊन मुलीच्या घरासमोर पोहोचला आणि लग्नासाठी कुटुंबावर दबाव आणू लागला. त्याने कुटुंबाला पेट्रोल दाखवून स्वतःला पेटवून घेण्याची धमकीही देऊ दिली. मुलीचे कुटुंब त्याच्या दबावासमोर झुकले नाही. तेव्हा त्याने त्याच्या अंगावर पेट्रोल ओतले आणि माचीसची काडी पेटवण्याचा प्रयत्न केला. तेव्हा तिच्या कुटुंबाने त्याला रोखण्याचा प्रयत्न केला. दरम्यान माचीसची ठिणगी जमिनीवर सांडलेल्या पेट्रोलवर पडली आणि तिथून निघालेल्या आगीने तरुणाला वेढले. तरुणाच्या कमरेवरील भाग प्रचंड जळू लागला आणि तो वेदनेने इकडे तिकडे धावू लागला.